लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारनं 10 कोटी रुपये वक्फ बोर्डाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लोकसभेमध्ये मुस्लिम मतांचा फटका बसल्यामुळं महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्याची सध्या चर्चा होताना दिसते. विश्व हिंदू परिषदेने सुद्धा यावरती सरकारवरती नाराजी व्यक्त केलेली आहे आणि गेल्या काही वर्षांपासून Waqf board हे कायमच चर्चेत राहिलेले आहे. राम मंदिर उभारणीच्या वेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ईडीने टाकलेली धाड असो, तमिळनाडूमध्ये अख्ख्या गावावरती सांगितलेला हक्क असो, या प्रत्येक वेळेस हे Waqf board चर्चेत राहिलेलं आहे. आणि या वक्फ बोर्डाला जी ही मदत केलेली आहे तर त्याच्यावरून ketaki chitale यांनी सरकारला खडे बोल सुद्धा सुनावलेले आहेत. सामान्य जनतेमध्ये या वक्फ बोर्डाविषयी वेगवेगळी मतं असताना, खूप साऱ्या अंधश्रद्धा असताना, खूप साऱ्या ऐकीव गोष्टी असताना या बोर्डामुळं किती नुकसान झालेलं आहे, आपल्याला किती मोठा धोका आहे अशी चर्चा कायम असताना राज्य सरकारनं या बोर्डाच्या बळकटीकरणासाठी 10 कोटींच्या निधीची तरतूद केलेली आहे आणि त्याच्यातल्या 2 कोटी रुपयांचं त्याने डिस्बर्समेंट सुद्धा केलेलं आहे. सरकारनं घेतलेल्या या धोरणात्मक निर्णयामुळं त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं दिसून येते. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात या बोर्डाची. हे बोर्ड नेमकं काय आहे, त्याचं काम कसं चालतं, कोणत्या कायद्यानुसार चालतं, हे खरंच एखाद्याच्या जमिनीवरती डायरेक्ट दावा सांगू शकतं का, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. वक्फ बोर्डाचा वाद काही नवा नाहीये. गेल्या काही दशकांपासून या वक्फ बोर्डाविषयी कायमच चर्चा होताना दिसतीये. या वक्फ बोर्डानं त्याच्याकडे असलेल्या अधिकारांचा गैरवापर केल्याचा, गैरफायदा घेतल्याचा वेळोवेळी आरोप झालेला आहे आणि त्यांनी काही वेळा इतरांच्या मालमत्तेवरती सुद्धा दावा केल्याचा आरोप झालेला आहे. मुस्लिम धर्मियांशी संबंधित असलेले हे Waqf board आणि त्याच्याशी संबंधित संपत्ती हा कायमच चर्चेचा विषय राहिलेला आहे. गेल्या वर्षी भाजपचे एक आमदार हरनाथ सिंह यादव यांनी वक्फ कायदा 1995 जो आहे तो रद्द करण्याची शिफारस केली होती आणि हे Waqf board जे आहे हे लोकशाहीच्या विरोधात असून देशहिताच्या दृष्टीने हे तातडीने रद्द केलं पाहिजे अशी त्यांची प्रमुख मागणी होती. आता हे वक्फ म्हणजे काय, तर वक्फ म्हणजे मुस्लिम धर्माच्या व्यक्तीने इस्लामी विधीनुसार धार्मिक, पवित्र किंवा धर्मदाय म्हणून मान्य केलेल्या कोणत्याही उद्देशासाठी कोणत्याही संपत्तीचं दान करणं. हे दान कोणत्याही संपत्तीच्या स्वरूपात असू शकतं. मशीद, कब्रस्तान, शाळा, महाविद्यालय, पानपोई, पूल, अन्नदान, ताजिया, खानका, प्रार्थना सत्रांसाठीची व्यवस्था, गरिबांना सर्वसाधारण मदत अशा मुस्लिम धर्माप्रमाणे अनुज्ञेय असलेल्या कोणत्याही प्रयोजनासाठी, कोणत्याही कारणासाठी वक्फ जे आहे ते निर्माण करता येतं. मृत्यूपत्रान्वये अथवा मरणासन्न आजारामध्ये सुद्धा वक्फ करू शकतं. कायद्याच्या भाषेत जर का हेच सांगायचं म्हटलं तर इस्लाम मानणाऱ्या कोणत्याही व्यक्तीनं दिलेलं दान हे वक्फ समजलं जातं. इस्लाम धर्मानुसार हे दान धार्मिक आणि पवित्र मानलं जातं. या व्यतिरिक्त एखाद्या संपत्तीचं बऱ्याच काळापासून जर का धार्मिक कार्यासाठी वापर करण्यात येत असेल तर तिलाही वक्फच म्हटलं जातं. अजून थोडं याला आपण जर का सविस्तर समजून घ्यायचं म्हटलं तर वक्फ हा अरबी शब्द वकुफापासून आला आहे. याचा अर्थ राहणे असा होतो. वक्फ म्हणजे ट्रस्टची मालमत्ता सार्वजनिक कल्याणासाठी समर्पित करणं. इस्लाममध्ये ही एका प्रकारची सेवाभावी व्यवस्था आहे आणि वक्फ म्हणजे इस्लाम धर्माच्या अनुयायांनी दान केलेली मालमत्ता. आता ही मालमत्ता जंगम असू शकते किंवा अचल सुद्धा असू शकते आणि जी दान केलेली मालमत्ता आहे, जी दान केलेली संपत्ती आहे, ती नंतर जाऊन वक्फ बोर्डाच्या अंतर्गत येते. आता हे दान कोण करू शकतं? तर कोणतीही प्रौढ मुस्लिम व्यक्ती आपल्या नावावर असलेल्या मालमत्तेचा वक्फच्या नावे दान करू शकते. आता ही वक्फ जी आहे ही एक ऐच्छिक कृती आहे, जो तो त्याच्या मर्जीनुसार करू शकतो आणि त्याच्यासाठी कोणत्याही पद्धतीची सक्ती त्या व्यक्तीवरती करता येत नाही. आपण जर का बघितलं तर इस्लामचे 5 प्रमुख स्तंभ आहेत. याचं पालन करणं हे प्रत्येक मुस्लिम धर्मियाचं कर्तव्य असतं असं सांगितलं जातं. जसे आपल्या आयुष्यात एकदा तरी हज यात्रेला जाणं ते पण एक कर्तव्यच आहे. त्यासोबतच मुस्लिमांमध्ये अजून एक कर्तव्य आहे, ते म्हणजे जकात. मुस्लिमांना आपल्या संपत्तीच्या 2.5% संपत्ती दान करणं हे इस्लाममध्ये अनिवार्य आहे. मुस्लिम व्यक्ती जे आहेत ते चल किंवा अचल संपत्ती जी आहे त्यांची ती दान करतात. एकदा काही संपत्ती दान केली की या संपत्तीवरती कोणाचाही मालकी हक्क नसतो. ही संपत्ती जी आहे दान केलेली ती अल्लाहची संपत्ती मानली जाते. तेव्हा या संपत्तीची देखभाल करण्याची जबाबदारी ही वक्फ बोर्डाकडे येते. या दान केलेल्या संपत्तीचे देखभाल करणाऱ्या संस्थेलाच waqf board असं म्हटलेलं आहे. आणि या संपत्तीशी संबंधित सर्व कायदेशीर कामं जी आहेत, कायदेशीर बाबी जी आहेत, याची विक्री, खरेदी, भाडे इत्यादी सर्व काही हे वक्फ बोर्डाद्वारे हाताळलं जातं. एखाद्या व्यक्तीने संपत्ती दान केल्यानंतर तो ती मालमत्ता परत घेऊ शकत नाही. म्हणजे जर का आज एखादा व्यक्ती आला आणि तो म्हणला की त्यावेळेस माझ्या आजोबांनी चुकून ही दान केलेली होती, आता मला परत पाहिजे, असं म्हणता येत नाही. एकदा दान केलं की विषय संपला आणि त्या संपत्तीला waqf board हवं तसं त्यांच्या पद्धतीनुसार वापरू शकतं. आज घडीला भारतातील लष्कर, रेल्वे बोर्ड याच्यानंतर वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक जमीन आहे असं सांगितलं जातं. म्हणजेच waqf board हे देशातील तिसरं सगळ्यात मोठं जमीन मालक आहे. भारतातील वक्फ व्यवस्थापन प्रणालीनुसार देशातील सर्व वक्फ बोर्डाकडे मिळून एकूण 8,54,509 इतक्या मालमत्ता आहेत. इतरही मालमत्ता असू शकतात की ज्यांची अजून नोंदणी झालेली नाही, अशाही काही मालमत्ता आहेत की ज्यांच्यावरती कब्जा आहे असं सांगितलं जातं. देशभरामध्ये वक्फकडे 8 लाख एकरांपेक्षा जास्त जमिनीचा मालकी हक्क आहे आणि वक्फ बोर्डाची स्थापना आपल्या इथं 1954 मध्ये करण्यात आली. वक्फ कायद्याद्वारे भारत सोडून पाकिस्तानमध्ये गेलेल्या मुस्लिमांची संपत्ती वक्फ बोर्डाकडे आपोआप आलेली आहे. वेळोवेळी या कायद्यामध्ये बदल करण्यात आले. म्हणजे 1954चा जो कायदा आहे त्याच्यामध्ये 1995 मध्ये बदल करण्यात आला, त्याच्यानंतर बदल करण्यात आलेला नाहीये. आणि हे जे काही बदल करण्यात आलेले आहेत याच्यानुसार या बोर्डाकडे अमर्यादित अधिकार देण्यात आले. म्हणजे बघा, वक्फ कायदा 1995च्या कलम 3 नुसार कोणतीही मालमत्ता कोणत्याही उद्देशाने पवित्र, धार्मिक किंवा धर्मादाय मानली गेली तर ती वक्फची मालमत्ता होईल. यासोबतच याच्यातील कलम 40 असं म्हणतं की ही जमीन कोणाची आहे हे waqf board ठरवेल. वक्फला जर का एखादी जमीन आपल्या मालकीची वाटल्यास ती जमीन वक्फ बोर्डाची होईल. 1995चा हाच कायदा असं सांगतो की जर वक्फ बोर्डाला जमीन वक्फ मालमत्ता आहे असे वाटत असेल तर ते सिद्ध करण्याची जबाबदारी वक्फ बोर्डाची नाही. म्हणजे ज्याचा त्या जमिनीवरती ताबा आहे त्या व्यक्तीला ते सिद्ध करावं लागेल की बाबा ही मालमत्ता त्याची आहे, वक्फ बोर्डाची नाही. याच्या उलट त्या जमीन मालकाने आत्ता म्हणलं तसं ती वक्फ बोर्डाची कशी नाही, ती माझीच कशी आहे हे सर्व सिद्ध करणं गरजेचं आहे, ते सुद्धा पुराव्यानिशी. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वक्फ ही एक वैधानिक संस्था आहे. वैधानिक म्हणजे बाय ॲक्ट ऑफ पार्लमेंट, संसदेने कायद्याद्वारे ही संस्था जी आहे ती स्थापन केलेली आहे. या बोर्डाचं कामकाज आणि वक्फच्या प्रशासनात संबंधित बाबींमध्ये केंद्र सरकारची सल्लागार संस्था म्हणून त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये सुधारणा झाली 2013मध्ये. याच्यातील तरतुदीनुसार परिषदेचा भूमिकेचा लक्षणीय विस्तार जो आहे तो करण्यात आलेला आहे. या वक्फ बोर्डाच्या परिषदेला केंद्र सरकार, राज्य सरकार आणि राज्य वक्फ बोर्डांना सल्ला देण्याचे अधिकार सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं हे वक्फ बोर्ड जे आहे हे अधिक प्रबळ झालेलं आहे असं सांगितलं जातं. आता हाही मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. दान केलेली प्रत्येक जमीन ही वक्फ नाही, त्याच्यासाठी ॲग्रीमेंट अर्थात वक्फनामा बनणं आवश्यक असतं. मग वक्फनामा बनल्यानंतर त्या जागेचा सर्वे केला जातो. सर्वे केल्यानंतर मग रजिस्ट्री केली जाते आणि त्याच्यानंतर ती मालमत्ता वक्फची आहे असं सांगितलं जातं. आता वक्फची संपत्ती नेमकी आहे किती हे जर का तुम्हाला कोणाला चेक करायचं असेल तर तुम्ही wamsi.nic.in या वेबसाईटवरती जाऊन सर्व काही चेक करू शकता. वक्फच्या मालमत्तांवरती समाज उपयोगी कामं चालतात असा दावा केला जातो. म्हणजे युनिव्हर्सिटीज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, यासोबतच दुकानं बनतात आणि त्याचा लाभ जो आहे तो सर्व धर्मियांना मिळतो हे सांगितलं जातं. आता येतो शेवटच्या आणि सर्वाधिक कॉन्ट्रोव्हर्शियल अशा मुद्द्याकडे. वक्फने मनात आणलं तर ते कोणाच्याही संपत्तीवर दावा सांगू शकतात, हा तो सगळ्यात कॉन्ट्रोव्हर्शियल मुद्दा आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की हा दावा जो आहे तो भ्रामक आहे आणि चुकीचा आहे. वक्फ कायद्यातील तरतुदीनुसार वक्फ फक्त त्याच जमिनीवर दावा करू शकतं जी जमीन मुस्लिम व्यक्तींची असेल आणि धार्मिक कार्यांसाठी दिलेली असेल. म्हणजे गैरमुस्लिमांची वैयक्तिक संपत्ती असू द्या किंवा एखाद्या मुस्लिम व्यक्तीची सुद्धा वैयक्तिक संपत्ती असू द्या, त्याच्यावरती वक्फ स्वतःहून दावा करू शकत नाही. आणि जर का वक्फला वाटलं की ही संपत्ती त्यांची आहे तर ते आधी तशी संबंधित व्यक्तीला किंवा संबंधित संस्थेला नोटीस देतात आणि त्याच्यानंतर हा विषय जो आहे तो वक्फच्या ट्रिब्युनलकडे जातो. आता या ट्रिब्युनलमध्ये असतं कोण, तर शासकीय अधिकारी असतात. आता या शासकीय अधिकारी पदावरती नेमकं कोण असेल याचा निर्णय सुद्धा सरकार घेतं. म्हणजे हिंदू असतील की मुस्लिम असतील हे ते बघत नाहीत, कोणीही अधिकारी या ट्रिब्युनलमध्ये असू शकतो. वक्फ ॲक्ट जो आहे 1995मध्ये त्याच्यामध्ये एक अधिनियम जोडण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार सर्वे कमिशनर जो आहे तो या ठिकाणी फार महत्त्वाची भूमिका बजावत असतो आणि हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. मग कागदपत्र, साक्षीदार ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बघितल्या जातात आणि त्याच्यानंतरच शेवटचा निर्णय जो आहे तो दिला जातो. आता यातला विषय एकच असा आहे की हे जे ट्रिब्युनल आहे ह्या ट्रिब्युनलचा निर्णय अंतिम असतो आणि त्याच्यामुळंच ही वक्फ बोर्ड जे आहे अधिक कॉन्ट्रोवर्शियल बनलेलं आपल्याला दिसून येते. आता जर का वक्फ कायद्यामध्ये बदल करायचा असेल किंवा हा वक्फ कायदा जर का रद्द करायचा असेल तर हे पूर्णपणे केंद्र सरकारच्या हातामध्ये आहे. कारण की हे संस्था जी आहे ही वैधानिक संस्था आहे. मगाशी म्हणलं तसं संसदीय कायद्याद्वारे त्याची स्थापना झालेली आहे. जर का ह्या कायद्यामध्ये बदल करायचा असेल तर त्याचा अधिकार पूर्णपणे संसदेच्या हातामध्ये आहे. रद्द करायचं असेल तर तसा सुद्धा अधिकार हा पूर्णपणे संसदेच्या हातामध्ये आहे. आणि आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 10 वर्षांपासून सत्ता त्यांचीच आहे, आता सुद्धा सत्ता त्यांचीच आहे आणि तरीसुद्धा निधी दिला गेलाय, म्हणूनच हा सर्व काही सध्या त्यांच्यावरती आरोप होताना दिसतोय. आता बघूयात येणाऱ्या काळामध्ये काय होतंय, सरकार या संदर्भात काय निर्णय घेते ते. पण ही वक्फ बोर्ड जी आहे प्रचंड कॉन्ट्रोवर्शियल अशी बाब आहे हे मात्र निश्चित. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.